नमस्कार.
नमस्कार.
दिंडोरी तालुक्यातील मडकेजांभ गावी आपण Green yuva कंपनीचे काही ऑर्गॅनिक प्रोडक्ट दिले होते. शेतकऱ्यांचं नाव?
समीर पृथ्वीराज धुमने.
सर, आपल्याला Green युवाचे काही प्रोडक्ट दिले होते. पहिलं प्रोडक्ट आपलं होतं वरदान.
वरदान. हो.
वरदान तुम्ही ड्रेचिंग केलं, सोविंग आणि आवरा तुम्ही ड्रीपमधून दिलं, आपलं ग्रोईंग तुम्ही स्प्रेमध्ये घेतलं, त्याच्यानंतरचं फ्लावरिंग पण स्प्रेमध्ये घेतलं, बरोबर ना?
ड्रिचिंग केलं, बरोबर. ड्रीपमधून दिलं, स्प्रेमध्ये घेतलं, स्प्रेमध्ये घेतलं.
आणि आवरा पण तुम्ही ग्रोईंगमध्ये घेतलं, बरोबर ना?
हो, आवरा बी फवारलं. हो, फवारलं बी पण हो.
ग्रोईंगमध्ये, बरोबर ना?
हो,
ही 5 ते 6 प्रोडक्ट आपल्या आत्तापर्यंत वापरले आपण, बरोबर ना?
वापरली, बरोबर बरोबर.
आता ह्या 5 प्रोडक्टमध्ये आपल्याला काय रिझल्ट जाणवलं सर?
सर, रिझल्ट चांगला जाणवला. आम्ही पहिले ना लाख रुपये खर्च करायचो आत्तापर्यंत या तांबाटीला, पण आता ह्या काळात तोपर्यंत आत्तापर्यंत फक्त आमचं 30,000 रुपये झालं.
ओके.
हा पण 10, 15, 12 हजाराचा आणि आमच्या दुसऱ्या पावडरचा 10, 15 हजार.
म्हणजे तुम्ही जे सांगितलं आतापर्यंत का आपला प्रोडक्ट, आपले प्रोडक्ट वापरल्यानंतर 50% खर्च कमी लागतो, हे तुम्हाला सिद्ध झालं इथं, बरोबर ना?
हो, नक्कीच सर. हो.
त्याच्यानंतर मला एक सांगा, जी आज आपल्या पिकाची जी ग्रोथ आहे, वाढ आहे, आणि फुलं
नाही नाही, पहिले पहिले सर एवढी आर्यमान वाढतच नव्हती ना, आता बघा ना तुम्ही तारीला
म्हणजे आर्यमानचा प्लॉट तुम्ही आतापर्यंत एवढा वाढलेला कधीच बघितला नाही, बरोबर ना?
कधीच बघितलेला नाही. बरोबर. हो,
म्हणजे तुमच्या जे भागामध्ये जे वातावरण आहे, त्या वातावरणानुसार आर्यमान एवढी वाढलीच नाही आतापर्यंत कधी, बरोबर ना?
वाढतलीच नाही. बरोबर बरोबर.
आता त्या पद्धतीने आपण विचार जर केला, त्याची फुलाची सेटिंग आणि फळाची सेटिंग जर बघितली तर काय वाटतं तुम्हाला?
नाही, एकदम रिझल्ट चांगले आहे सर. तुम्ही बघा, एका काडीला म्हणजे फळावरले 5 ते 5, 7 ते 7 सगळे सगळे वंदलेले फुल.
म्हणजे पूर्ण बंच बंच असं दिसतो तुम्हाला, गुच्छ दिसतो एकदम.
पाऊस चालू बंच बंच पाऊस चालू असताना बी कूज होती तांबाट्याची रात्रीचे पाऊस. तसं आमचं या 4 दिवसापासून पाऊस चालू आहे, पण एका कूज बी आणि एकही हे पडलेलं नाही फळ बघ.
हा, एक कूज बरोबर ना?
हां,
जसं मी सांगायचो का फ्लावरिंग दिल्यानंतर तुम्ही हाताने फुल झटकून दाखवू शकता, बरोबर ना?
फळ तोडून दाखवा, ते फळ बी तुटतं. आपण एखादं कीडचं असलं तर ते तोडायचा प्रयत्न केला तरी तुटत नाही, म्हणजे एवढे पीठ.
बरोबर ना?
हो,
म्हणजे जे मी तुम्हाला सांगितलं ते 100% साक्षात उतरलं, बरोबर?
एकदम 100%. हो
अजून एक विषय मला सांगा, आतापर्यंत आपले जे प्रोडक्ट गेलेले आहे, याच्या पुढे आपली काही ट्रीटमेंट बाकी आहे, बरोबर ना?
हो, बरोबर.
तर ट्रीटमेंटच्या अगोदर मला एक सांगा, तुम्ही जर आपले जे आजूबाजूचे शेतकरी आहे, यांना Green युवाच्या कंपनीच्या प्रोडक्टबद्दल काय सांगू शकता?
सगळं सांगू शकतो सर. तुम्ही बघा, त्यांना सांगू पत्ती पत्ती खराब झाली नाही 4 दिवसापासून. तांबाट्याचा बंच बंच जसा लेन तसा राहिलेला आहे आणि फुलकूज होत नाही, गळ होत नाही, असं सगळं सांगतो.
बरोबर.
हो,
आता मला सांगा, तुम्ही हे जे प्रोडक्ट वापरले तुम्ही 100% समाधानी आहात?
100%. हो सर,
आजूबाजूच्या आपल्या शेतकऱ्यांना हे तर तुम्ही सांगणारच, बरोबर?
सांगणारच. हो, आणि आम्ही पण वापरणार दरवर्षी.
आणि आपले अजून काही प्रोडक्ट असतील, आपले प्लॉट असतील, त्या प्लॉटला येऊन कंटिन्यू करणार?
आहे ना, खालचा बी आम्ही, खालचा बी एक लहान प्लॉट आहे, त्याला आम्ही सगळं आतापर्यंत वापरलेलं आहे. बांधायला आलाय, 25 दिवसाचा प्लॉट आहे, बांधलेला आहे आता.
Okay okay. अजून एक सांगा मला, हे जे आपले ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट आहे याच्यातून तुम्हाला जो रिझल्ट मिळाला आहे त्या केमिकलच्या खर्चात आणि ह्या खर्चामध्ये काय तफावत आहे?
निम्म्याला निम्मा खर्च कमी पडला ना सर. जो लाख रुपये व्हायचा तो 50,000च होईल असा अंदाज आहे अजून.
बरोबर. म्हणजेच आज आपला जो शेतकरी कर्जात बुडालेला आहे तो आज आपण कुठेतरी ह्या माध्यमातून बाहेर काढू शकतो, हे तुम्हाला सिद्ध झाले, बरोबर?
हो, नक्कीच. हो हो हो, बरोबर.
मला सांगा सर, अजून एक विषय असा आहे की जे आज आपल्या पिकाची साईज आणि इतर लोकांचे प्लॉट असेल त्याची साईज, दोघांचं कम्पॅरिझन केलं तर काय वाटतं?
निम्म्याला निम्मा फरक आहे सर.
ओके, 100% तुम्ही समाधानी आहात?
हो हो सर, हो, नक्की.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.